पोलीस आयुक्त पुणे शहर यांनी पुणे शहरामध्ये दुचाकी वाहनांच्या चोरीला आळा बसावा याकरता विशेष मोहीम राबवून कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. त्या अनुषंगानं दरोडा व वाहन चोरी विरोधी पथक एक कडील अधिकारी व अंमलदार असे बंड गार्डन पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सत्तावन्न ओब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन या गुन्ह्यातील अज्ञात आरोपितांचा व चोरीस गेलेले दुचाकी गाडीचा शोध घेत असताना पोलीस नाईक रवींद्र लोखंडे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फतीनं बातमी मिळाली की मालधक्का चौकाकडून पुणे स्टेशनकडे जाणाऱ्या सार्वजनिक रोडच्या कडेला फुटपाथलगत गुन्ह्यातील आरोपी बबन सीताराम शिर्के, वयवर्ष एक्केचाळीस, राहणार शिक्रापूर, पुणे हा चोरीच्या दुचाकी गाडीसह उभा असल्याबाबतची बात खात्रीशीर बातमी मिळाल्यानं सदर ठिकाणी जाऊन सापळा रचून नमूद आरोपींच्या ताब्यातून मिळून आलेल्या दुचाकीचे गाडीचं इंजिन, चेसिस नंबरवरून, वाहन ॲपद्वारे व आर टी ओ नंबरवरून माहिती काढली. गुन्हे अभिलेखावरील अभिलेख पाहता सदर दुचाकी गाडीबाबत बंड गार्डन पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सत्तावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन अन्वये गुन्हा नोंद असल्याबाबत माहिती समजल्यानं नमूद आरोपीकडे अधिक चौकशी केली असता त्याचे आणखी एक दुचाकी गाडी चोरीस गेल्याचं सांगितलंय. नमूद आरोपींकडून एकूण दोन वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. बंड गार्डन पोलीस स्टेशन अ, शहर पुणे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सत्तावन्न ओब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन दोन बंड गार्डन पोलीस स्टेशन पुणे शहर गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सदतीस ओब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन वरील नमूद आरोपींकडून पुणे शहरचे एकूण वरील गुन्हे पुणे शहरचे चार गुन्हे उघडकीस आणून त्यांच्याकडून पन्नास हजार रुपयेचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.